नमस्कार मंडळी, Yogita Danave Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त चमचमीत आणि झणझणीत असं स्पेशल वाटण तयार करून ओल्या राजमाची भाजी बनवणार आहोत. बऱ्याच ठिकाणी याला घेवडासुद्धा म्हणतात. इथे मी तव्यावर थोडंसं तेल घातलं आहे आणि तव्यावर हा ओला राजमा घातलेला आहे. तव्यावर आपल्याला हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. साधारण 3 ते 4 मिनिटात हलकेसे याला डाग यायला लागले की याला काढून टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता थोडेसे इथे डाग आलेले आहे. साधारण अजून 1 मिनिटभर याला परतून घेऊया. राजमा भाजत असताना गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. राजमा असा भाजून जर भाजी केली ना तर भाजीची चव अगदी अप्रतिम लागते. राजम्याची मस्त चमचमीत भाजी बनवण्यासाठी इथे एक आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी त्याच तव्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे. इथे मी आता ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं घ्यायचं म्हणजे भाजीला चव अगदी छान येते. जर तुमच्याकडे नसेल तर सुकं खोबरं वापरलं तरीही चालेल. आता आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. थोडासा गुलाबी रंग आला की त्यामध्ये 2 मध्यम आकाराचा कांदा इथे मी उभा लांब चिरून घेतलेला आहे, यामध्ये घालायचा आहे. तो सुद्धा या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा आणि खोबरं भाजताना गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. दोन्हीही आता इथे छान भाजलेलं आहे. यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि साधारण 1.5 इंच आलं एवढं घातलेलं आहे. 8 ते 10 कढीपत्त्याची पाने इथे मी घेतलेली आहेत. कढीपत्त्याची पानेसुद्धा आपल्याला या कांद्यासोबत भाजून घ्यायची आहेत. बऱ्याच वेळा काय होतं, भाजीमध्ये कढीपत्ता टाकला ना तर तो बाजूला केला जातो किंवा फेकून दिला जातो. तर या पद्धतीने एकदा भाजीच्या वाटणामध्ये हा कढीपत्ता नक्की घाला. इथे मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा या कांद्यासोबत भाजून घेणार आहेत. सोबतच आपल्याला एक मोठा चमचा धने घालायचे आहेत, ते सुद्धा यासोबतच भाजून घ्यायचे आहेत. कढीपत्ता, कोथिंबीर आणि धने यामुळे या भाजीची चव अगदी छान लागते. बऱ्याच वेळा कोथिंबीर जर वाटून घेतली तर भाजीचा कलर हिरवा येतो. जर अशी परतून घेतली ना तर भाजीचा रंगसुद्धा छान येतो. साधारण 2 ते 3 मिनिट याला छान भाजून घेतलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया. प्लेटमध्ये काढल्यानंतर हा मसाला पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे आणि नंतर मिक्सरमध्ये काढायचा आहे. मसाला आपला पूर्ण थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि बारीक अशी पेस्ट करून घेऊया. इथे मी पाणी न घालता बारीक अशी पेस्ट केलेली आहे. हवं तर तुम्ही इथे थोडंसं पाणी घालू शकता. आज आपण झटपट असा राजमा बनवणार आहोत, त्यासाठी अगोदर त्याला शिजवून घ्यायची गरज नाहीये. डायरेक्ट कुकरमध्येच आपण शिजवणार आहोत. आता इथे मी कुकरमध्ये 1.5 ते 2 पळी एवढं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले की त्यामध्ये आपण तयार केलेलं जे वाटण आहे ते यामध्ये घालायचं आहे.
तेलामध्येच हे जे वाटण आहे आपल्याला 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. छान असं याला तेल सुटलं ना मग भाजीची चव अगदी छान लागते. तुम्ही पाहू शकता वाटण असं आपलं कोरडं झालेलं आहे. छान असं याला तेल सुटलेलं आहे, अजिबात खाली लागलेलं सुद्धा नाहीये. आता यामध्ये आपण काही मसाले घालूया. पाव चमचा हळद घालायची आहे आणि 2 चमचे लाल तिखट घालायचं आहे किंवा गरजेनुसार. 2 चमचे कांदा लसूण मसाला इथे मी घातला आहे. तुम्ही घरगुती मसाला वापरला तरीही चालेल. 2 चमचे इथे मी छोले मसाला घातला आहे. राजम्याची किंवा कोणतीही कडधान्याची भाजीसाठी हा छोले मसाला वापरायचा, त्यामुळे भाजीची चव अगदी छान लागते. आता या वाटणासोबत 1 मिनिट हे छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि पुन्हा 1 मिनिट याला चांगलं या मसाल्यासोबत परतून घेऊया. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत आपण इथे परतून घेतलेलं आहे. आता जे भाजलेले राजमा आहे ते यामध्ये घालूया. राजमासुद्धा या वाटणसोबत 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घातलेलं आहे, ते आपण यामध्ये घालूया. आपण ज्या वेळेस कुकरमध्ये भाजी बनवतो त्यावेळेस पाणी थोडंसं कमीच लागतं, कारण ते जास्त आटत वगैरे नाही. कढईमध्ये आपण जी भाजी करतो त्यामध्ये पाणी जास्त आटलं जातं, त्यामुळे त्या अंदाजानुसारच पाणी घालायचं आहे. इथे मी आता चवीनुसार मीठ घातलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातली आहे. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर साधारण 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकर थंड झालेला आहे, कुकरचं झाकण काढूया. इथे मी कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतल्या होत्या आणि साधारण 5 मिनिट हा गॅस बारीक याच्यावर ठेवलेला होता. इथे आपली मस्त झणझणीत आणि चमचमीत राजम्याची भाजी तयार झालेली आहे. इथे आपला अगदी मस्त असा राजमा तयार झालेला आहे. छान अशी याला तर्रीसुद्धा आलेली आहे. सगळ्या घरामध्ये छान असा सुगंध पसरलेला आहे. इथे आपला राजमासुद्धा शिजलेला आहे. अशा पद्धतीने कुकरमध्ये झटपट असं वेगळं वाटण तयार करून तुम्हीसुद्धा या पद्धतीने राजमा नक्की करून पहा. राजमा केल्यावर कमेंट करून सुद्धा नक्की सांगा recipe कशी वाटली. recipe आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच मित्रमंडळीसोबत शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. आज दुपारच्या जेवणात मस्त झणझणीत चमचमीत गावरान चवीचं काहीतरी खावंसं वाटत होतं. सुकी भाजी, पातळ भाजी असं काहीही न करता एकच मस्त असा बेत केला आहे आणि भाजी अशी आहे की भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे काही काप घेतले आहेत. आलं, लसूण, कोथिंबीर हे आपल्याला जमेल तितकं बारीक पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. छान असं हिरवं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी गॅसवर आता कढई ठेवते आहे. कढई चांगली गरम झाली की मग त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग त्यामध्ये मोहरी, जिरे घालायचे आहे. मोहरी आणि जिऱ्याची छान अशी खमंग फोडणी करून घ्यायची आहे. त्यामुळे मोहरी आणि जिरे जे आहेत खाताना कचकच लागत नाहीत.
मोहरी आणि जिऱ्याची खमंग अशी फोडणी घातली की मग त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घालूया. कांदा आपल्याला थोडासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे, अजिबात त्याला जास्त ब्राऊन वगैरे करायची गरज नाहीये. कांदा आपला छान गुलाबी रंगावर परतला आहे. आता यामध्ये तयार केलेलं हिरवं जे वाटण आहे ताजं ताजं ते यामध्ये घालूया. असं हिरवं वाटण यामध्ये घालायचं म्हणजे भाजीची चव आणखीनच छान लागते. वाटणासोबतच आपला कांदासुद्धा परतला जाणार आहे, त्यामुळे आपण जास्त तो ब्राऊन वगैरे केलेला नाहीये. मसाला जो म्हणजेच हिरवा वाटण जे आहे ते छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो घातल्यानंतर 1 ते 2 मिनिट छान हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं वाटण परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही मसाले घालूया. इथे मी हळद घेतली आहे, मिरची पावडर घेतली आहे, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला घालायचा आहे. मसाला आपल्याला हा छान असा परतून घ्यायचा आहे, कारण मसाला जितका छान परतला जाईल तितकीच भाजीची चवसुद्धा आणखीन छान लागते. मसाला छान परतून घेतला आहे. आता यामध्ये आपण मोड आलेली मटकी घालूया. मटकी मोड आलेलीच घ्यायची, त्यामुळे भाजीची चव छान लागते. मोड आलेली मटकी म्हणलं ना तर सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. अशी मोड आलेली मटकीची भाजी खायला अगदी अप्रतिम लागते. मटकी आपण मसाल्यांसोबत छान परतून घेतली आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणीच घाला, त्यामुळे भाजीची चव छान लागते. थोडं गरम पाणी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा घातलं आहे, ते सुद्धा यामध्ये घालूया. मटकी तुम्हाला किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. मटकी अशी थोडीशी पातळ असली ना तर ती भाकरी, चपाती किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकतो. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला तवंग खूप छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकता इथे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि छान एकदा व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं आहे. 10 ते 12 मिनिटं मटकी ही शिजवून घेऊया किंवा मटकी शिजेपर्यंत शिजवून घेऊया. आता आपली इथे 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. मस्त अशी चमचमीत झणझणीत मटकी आपली तयार झालेली आहे. 10 ते 12 मिनिटं इथे मी मटकी मस्त शिजवून घेतलेली आहे. खूप जास्त गाळ केलेला नाहीये. 90% भाजी इथे मी शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे मटकी खायला सुद्धा अगदी छान लागते. इथे आपली मस्त झणझणीत चमचमीत मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. सोबतच बारीक चिरलेला कांदा, फरसाण, भातवरण, नाचणीचे पापड, एकदम मस्त आपला बेत तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, योगिता दानवे रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त चमचमीत आणि झणझणीत असं खारं वांगं बनवणार आहोत, जे बनवायला अगदी सोपं आहे आणि खायलासुद्धा अगदी चविष्ट आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे कढईमध्ये घातले आहेत. शेंगदाणे आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना हे मंद गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले चांगले भाजून झालेले आहेत, एका ताटामध्ये काढून ठेवूया. आता कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे. पाव वाटी खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा धने घेतलेले आहेत. यामध्ये धने अवश्य वापरा, त्यामुळे भाजीची चव अगदी छान लागते. थोडंसं भाजून घेतल्यानंतर यामध्ये 2 चमचे तीळ घातले आहेत, 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. यासुद्धा आपल्याला या तेलामध्ये थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. 1 ते 2 मिनिट परतून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता हिरव्या मिरचीला असे थोडेसे डाग आलेले आहेत, म्हणजे आपला मसाला अगदी छान भाजलेला आहे. आता एका ताटामध्ये याला थंड करून घेऊया. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण वांगी चिरून घेऊया. इथे मी वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण याला कट करून घेऊया. वांगं आपण 4 भागामध्ये कट करणार आहोत, त्यामुळे वांगं पटकनसुद्धा शिजलं जातं. आता आपण वांगं उघडून पाहूया. यामध्ये कधी-कधी कीड असती, त्यामुळे असं वांगं उघडून पाहायचं आहे. आता लगेच हे आपण मिठाच्या पाण्यात घालणार आहोत. मिठाच्या पाण्यात घातल्यामुळे वांगे काळे पडत नाही आणि वांगी खायलासुद्धा छान लागतात आणि सोबतच त्याचा तुरटपणासुद्धा कमी होतो. याच पद्धतीने सगळी वांगी आपण चिरून घेतलेली आहे. आता आपला मसालासुद्धा थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि थोडासा जाडसर असा ठेवायचा आहे. मिक्सरमध्ये बारीक करण्या अगोदर थोडंसं साहित्य घालूया. 1 चमचा जिरे, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं. मीठ यामध्येच घालायचं, त्यामुळे मसाल्याला सर्व अगदी व्यवस्थित मीठ लागलं जातं. आता थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि मिक्सरमध्ये पाणी न घालता आपल्याला हे असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे मस्त आपला मसाला तयार झालेला आहे. रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. एका ताटामध्ये तो काढून घेऊया. यामध्ये आता थोडंसं तेल घालायचं आहे आणि सर्व मसाल्याला व्यवस्थित असं तेल एकत्र करून घ्यायचं आहे. आणि तयार केलेला जो मसाला आहे हा आता आपल्याला वांग्यामध्ये भरायचा आहे. आपण तयार केलेला जो मसाला किंवा जे वाटण आहे वांग्यामध्ये ते थोडंसं हलकंसं दाबून भरायचं, त्यामुळं वांगं खायलासुद्धा अगदी चविष्ट लागतं. आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते अगदी या वांग्यांकरता अगदी व्यवस्थित आहे. वांग्यामध्ये आपला भरून हा मसाला थोडासा उरणार आहे, तो आपल्याला भाजीच्या रश्श्यासाठी वापरायचा आहे. याच पद्धतीने सर्व वांग्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण किंवा मसाला भरून घेतलेला आहे. आता पुन्हा तीच कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले की त्यामध्ये ही वांगी घालायची आहेत. वांगी थोडीशी या तेलामध्ये परतून घ्यायची आहेत.
1 मिनिट परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपलं शिल्लक राहिलेलं जे वाटण आहे किंवा मसाला आहे तो यामध्ये घालायचा आहे. तो सुद्धा या वांग्यासोबत छान असा परतून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिट या मसाल्यासोबत याला छान परतून घ्यायचं, त्यामुळे भाजीची चव अगदी छान लागते. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर साधारण इथे मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. 1 मिनिट याला शिजून द्यायचं आहे. 1 मिनिटानंतर वांगी खालीवर करायची आहेत आणि जे ताटावर जे गरम पाणी आहे ते यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला भाजीचा रस्सा किती ठेवायचा आहे या अंदाजानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. मला इथे थोडाच रस्सा हवा आहे, त्यामुळे इथे मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे. कोथिंबीर घालायची आहे. अजून मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे 6 ते 7 मिनिट किंवा वांगं शिजूपर्यंत ही भाजी शिजवून घेऊया. 6 ते 7 मिनिटानंतर इथं आपलं मस्त चमचमीत आणि भन्नाट चवीचं खारं वांगं तयार झालेलं आहे. वांगंसुद्धा आपलं छान शिजलेलं आहे. आजची खारं वांगची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, योगिता दानवे रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट कुकरमध्ये फक्त एका शिट्टीमध्ये मशरूमची भाजी बनवणार आहोत. कमी मेहनतीत बिना झंझटची भाजी तयार होते. रेस्टॉरंट स्टाईल आणि अगदी स्वादिष्ट भाजी तयार होते. इथे मी मशरूम घेतलेले आहे. 2 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि याच्या वरची जी साल असते ती आपल्याला सुरीच्या सहाय्याने अशी या पद्धतीने काढायची आहे. अगदी हळू काढायची आहे. मशरूम हे खूप नाजूक असतात. मशरूम आणल्यानंतर ते 2 ते 3 दिवसातच वापरायचे, नाहीतर ते नंतर काळे पडतात, त्याला बुरशी येते आणि ते खाण्यायोग्य नसतात. आता हळूहळू आपण या सगळ्या मशरूमची या पद्धतीने साल काढून घ्यायची आहे आणि जी पाठीमागची याची दांडी असते मशरूमची ती अशी सुरीच्या सहाय्याने थोडीशी खरडून घ्यायची आणि शेवटचं जे टोक आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजेच काढून टाकायचं आहे. जर तुम्हाला सुरीने अवघड वाटत असेल तर हाताने सुद्धा अशी हळूवार पद्धतीने आपण याची साल काढू शकतो. याच पद्धतीने उरलेल्या सर्व मशरूमची आपण साल काढून घेऊया. सर्व मशरूमची इथे मी आता साल काढून घेतलेली आहे. एका वाटीमध्ये ते काढून घेऊया. नंतर याचे आपण थोडेसे छोटे छोटे काप करून घेऊया. सर्व मशरूम इथे मी कट करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर आणि 1 मोठा चमचा सब्जी मसाला इथे घातला आहे. अर्धी वाटी दही घालायचं आहे आणि आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. सर्व मसाले मशरूमला लावून घेतले आहेत. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. पटकन काम होण्यासाठी इथे आपण चॉपरमध्ये 3 मध्यम आकाराचे कांदे उभे लांब चिरून घेतलेले आहेत, त्यामुळे पटकन काम होतं. तुम्ही हाताने सुद्धा कट करून घेऊ शकता. चॉपरमध्ये कांदा बारीक केला ना अगदी कमी वेळेत पटकन हा कांदा बारीक चिरून होतो. तर इथे आपला कांदा चिरून झालेला आहे. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं आणि लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. हे सुद्धा आपण या चॉपरमध्येच बारीक करून घेणार आहोत. इथं आपलं अगदी काही सेकंदामध्येच बारीक छान असं चिरून झालेलं आहे. इथे माझी आलं लसूण पेस्ट घालायची राहिली होती, ती घालूया आणि पुन्हा एकदा छान एकत्र करून घेऊया. ज्यावेळेस आपण मसाले घालतो त्यावेळेसच आलं लसूण पेस्ट घालायची आहे. इथे माझी राहिली होती. आता इथं मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. हवं तर ही भाजी तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता, पण कुकरमध्ये पटकन होते. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. आता यामध्ये 2 लवंग, 2 काळी मिरी, 2 हिरवी वेलची, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि 2 तेजपत्ता यामध्ये घालायचा आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर आपले जे खडे मसाले आहे ते जळून जातील. आता जो बारीक केलेला कांदा आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिट परतून घेतल्यानंतर इथे मी 1 टमॅटो कट करून घेतलेला आहे. जास्त बारीक केलेला नाही आहे, थोडा थोडा मोठाच ठेवलेला आहे. तो सुद्धा यामध्ये परतून घ्यायचा आहे. मिनिटभर टमॅटो परतून घेतल्यानंतर आता यामध्ये काही मसाले घालूया. पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, आपण अगोदर मिरची पावडर घातली आहे त्याच अंदाजानुसार घालायची आहे. 1 चमचा धने पावडर घातली आहे. आपण मशरूममध्ये सब्जी मसालासुद्धा घातला आहे, त्यामुळे अजून कोणतेच मसाले आपण यामध्ये घालणार नाही आहे. मसाले घातल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे. आपण जे मसाला लावून बाजूला ठेवून दिले होते मशरूम ते यामध्ये घालायचे आहेत आणि मिनिटभर या मसाल्यांसोबत याला छान परतून घ्यायचं आहे. त्यामुळे भाजीचा स्वाद अगदी छान लागतो. मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजी किती पातळ हवी आहे त्या अंदाजानुसार पाणी घालायचं आहे. इथं मला जास्त घट्ट किंवा जास्त पातळसुद्धा भाजी नको आहे. यामध्ये पाणी घातल्यानंतर छान एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आहे. एकत्र करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवर 1 शिट्टी होऊन द्यायची आहे. इथे आपला कुकर थंड झालेला आहे. झाकण उघडूया. मस्त अशी मशरूमची भाजी तयार झालेली आहे. पण अजून 2-3 साहित्य आपण यामध्ये घालणार आहोत. 1 चमचा कसुरी मेथी घ्यायची आहे आणि हातावर अशी चोळून घ्यायची आहे, त्यामुळे त्याचा स्वाद छान येतो. 1 चमचा गरम मसाला घालायचा. गरम मसाला कधी पण शेवटी घालायचा, त्यामुळे भाजीचा स्वाद अगदी छान येतो. अर्धा चमचा बटर घातला आहे. घातल्यानंतर सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य घातल्यानंतर मिनिटभर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. इथे आपली मस्त रेस्टॉरंट स्टाईल मशरूमची भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट होते, जास्त भांड्यांचा पसारासुद्धा होत नाही आणि एकदम मस्त लागते.
मशरूमची भाजी खायला अगदी भन्नाट लागते. एकदा नक्की करून पहा आणि कमेंट करून मला नक्की कळवा की कशी झाली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच मित्रमंडळी, नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, योगिता दानवे रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त झटपट चमचमीत अशी वांगे बटाट्याची भाजी पाहणार आहोत. तीच तीच वांगे बटाट्याची भाजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशी चमचमीत वांगे बटाट्याची भाजी एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल मध्यम गरम झालं की त्यामध्ये वांगे आणि बटाट्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत त्या घातल्या आहेत. अशा फोडी करून घ्यायच्या, त्यामुळे भाजी दिसायला सुद्धा सुंदर दिसते आणि त्याचा स्वादसुद्धा छान येतो. वांगे आणि बटाट्याच्या फोडी तेलामध्ये मिनिटभर परतून घ्यायच्या आहे. आता झाकण ठेवूया आणि 3 ते 4 मिनिट वाफ काढूया. असं केल्यामुळे भाजीला स्वाद छान येतो. तुम्ही पाहू शकता वांगे आणि बटाट्याला असे थोडेसे डाग पडलेले आहेत. आपल्याला ह्या भाज्या अर्धवट अशा शिजवून घ्यायच्या आहेत. आता याला एका ताटामध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये इथे मी थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल मध्यम गरम झालं की त्यामध्ये जिरे, दालचिनीचा तुकडा, एक तेजपत्ता, एक सुकी मिरची आणि 2 लवंगा घालायच्या आहेत. थोडंसं याला परतून घेतल्यानंतर यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट घातलेली आहे, तीसुद्धा यामध्ये परतून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. आता यामध्ये काही मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, 2 चमचे काश्मीरी लाल मिर्च, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला घातला आहे. मसाले आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा आहे, नाहीतर मसाले हे करपू शकतात. इथे मी एक मोठा चमचा शेंगदाण्याचा कूट घातला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा इथे मी तिळाचा कूटसुद्धा घातलेला आहे. शेंगदाणे आणि तीळ वापरल्यामुळे भाजीला चव अगदी छान येते. तीळ आपले जास्त खाल्ले जात नाही, त्यामुळे भाजीमध्ये असा तिळाचा समावेश तुम्ही नक्कीच करा. मसाल्यामध्ये छान परतून घेतलेला आहे. आता इथे मी थोडासा टोमॅटो घेतला आहे, तो सुद्धा यामध्ये परतून घेतलेला आहे. वांगे आणि बटाट्याच्या ज्या फोडी आपण परतून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा या मसाल्यामध्ये छान परतून घेतलेला आहे. आता इथे मी पाणी घातलेलं आहे. आपल्याला यामध्ये जास्त पाणीसुद्धा घालायचं नाही आहे, कारण आपण वांगे आणि बटाटे अगोदर शिजून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं पाणी कमी वाटतं आहे त्यामुळे अजून पाणी घातलेलं आहे. 4 ते 5 मिनिट ही भाजी शिजून घेऊया किंवा बटाटे आणि वांगे शिजूपर्यंत शिजून घेऊया. इथे आपली मस्त अशी वांगे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. एकदम मस्त दिसते आहे.
आणि खायलासुद्धा तितकी जबरदस्त झालेली आहे. अगदी झटपट सोप्या पद्धतीने वांग्या बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. कोणतंही वाटण इथं आपण तयार केलेलं नाही आहे, अगदी झटपट अशी झालेली आहे. तर recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.